नवं की आमच्या बाबानं बरं कमवून ठेवलंय म्हणून म्हणलंय का? संसारामध्ये आपल्याला प्रायचित म्हणून आपल्या हातावर काहीच भेटत नाही महाराज. विचार करा, लहानपणी मायबाप म्हणतात लेकराला काय कळाले, कळत झाले गड्या म्हणून लग्न लावून दिलं. बायको म्हणते ई माय तुम्हाला काही कळत ना. आता ऐका की एवढा शाणा झाला आता मठाच्या वट्यावर बसून लोकांचे भांडणं मिटवायला गावातले. पण त्याच पोरग म्हणते एका दिवशी आमच्या बाबाला काही कळणार हो, आमच्या बाबाला काय कळालंय, कळाव कवा म्हणालो. हे संसार होय. हे लोक आपल्याला फक्त आपली विचारपूस करतात, याच्यामध्ये तथ्य काहीच नाही. विचार करून बघा, बस स्टँडवर कारागीर सारखा माणूस गेला आणि बस स्टँडवर जाऊन ते खिडकी राहते, ते इन्स्पेक्टर राहते बघा त्या बस स्टँडमध्ये, तर तिथं जाते जाळी होती लावून, त्या खिडकीमधून मुडकं घातला. काचर साहेब राम राम म्हणलं, कंट्रोलर हा राम राम म्हणले, आणि ते मधलं साहेब राम राम म्हणलं. कारागीर म्हणला तुम्हाला काय लेकर बाळा, तर ते म्हणला एक पोरग एक पोरगी आहे, शिकायला असतील. हो शिकायला आता म्हणला, काय जमीन जुगला.